हा मिसळीचा कट बघा ना, काय मस्त, बघूनच तोंडाला पाणी सुटते, इतका छान तयार झाला आहे. आणि या कोजागिरीसाठी जर तुम्ही एकत्रित येऊन काहीतरी बनवायचा प्लॅन करत असाल तर ही अशी ठेल्यावर बनवतात त्या पद्धतीचं वाटण तयार करून जिभेवर शेवटच्या घासापर्यंत चव रेंगाळत राहील अशा चवीची साधारण 10 ते 12 लोकांसाठी पुरेल या प्रमाणामध्ये आजची ही मिसळ तयार करणार आहोत. अगदी मिसळ बनवायला सोपी आहे, झटकेपट बनवून तयार होते आणि कुकरमध्ये तयार केल्यामुळे जास्त आपल्याला भांडी सुद्धा करावी लागत नाहीत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी ही 300 ग्रॅम इतकी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. साधारण 100 ते 150 ग्रॅम मटकी भिजत घातली की 300 ग्रॅम मटकी त्याची तयार होते. आता आपण सर्वप्रथम पारंपरिक पद्धतीचं किंवा ठेल्यावर ज्या पद्धतीने वाटण मिसळीच्या कटासाठी बनवलं जातं तेच तयार करतोय. इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतला आणि तो चांगला असा तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोड्याशा तेलावर परतून घेतला. त्यानंतर अर्धी वाटी सुक्या खोबरं असं किसून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा चांगलं असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. फक्त भाजताना यामध्ये आपण साधारण अर्धा इंच आलं आणि एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत आणि हे सुद्धा चांगलं असं सोनेरीचा रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं सुद्धा भाजल्यानंतर हे असं त्या कांद्यासोबतच काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे एक तमालपत्र, एक स्टार फूल, ही आपली काळी वेलची असे त्यातली अर्धीच घेतलेली आहे, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 5 ते 6 काळे मिरीचे दाणे, 2 लवंगा, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर अर्धा चमचा जिरे आणि 1 चमचा धने घेतलेत. बरोबरीने आपल्याला इथे 1 चमचा काळे तीळ आणि 1 चमचा खसखस सुद्धा यामध्येच घालायची आहे. आता हे सगळे मसाले आपण चांगले भाजून घेणार आहोत. तर लहान गॅस करायची आणि लहान गॅसवर हलकासा सुवास येईपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे. फार याचा रंग वगैरे बदलू द्यायचं अजिबात नाही. आता हे मसाले असे थोडेसे भाजले आणि खमंग सुवास इथे दरवळायला लागला की लगेच गॅस बंद करायचा आणि हे मसाले दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. आता हे मसाले थंड झाले की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि हे पाणी न घालता कोरडेच आधी सुरुवातीला वाटून घ्यायचे, म्हणजे ते छान असे वाटले जातात. त्यानंतर आपण जे कांदा आणि खोबरं परतून घेतलं होतं की नाही, आलं लसूण कांदा खोबरं, ते सगळं यामध्ये घालायचं. अगदी थोडीशी कोथिंबीर घालायची, फार कोथिंबीर घालायची नाही आणि कमीत कमी पाण्याचा वापर करून अगदी छान बारीक असं आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे आपलं हे वाटण तयार झालंय. आता आपण मिसळ ना कुकरमध्ये तयार करणार आहोत. त्याकरता इथे मी 4 ते 5 टेबलस्पून तेल गरम केलं, त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा अगदी बारीक चिरून तो घातलेला आहे. यामध्येच आपण पाव चमचा हिंग घालून घेणार आहोत. हिंग असं फोडणीमध्ये घातलं की त्याचा स्वाद अगदी छान येतो. कांदा सुद्धा चांगला गुलाबीचा रंग होईपर्यंत असा परतून घेतला.
त्यानंतर यामध्ये आपण जे तयार करून घेतलेलं वाटण आहे की नाही ते घालून घ्यायचं आहे. या वाटणाचा ना इतका सुवास सुंदर येतो, कारण आपण यामध्ये सगळे खडे मसाले आता ताजे वाटलेले आहेत. ताज्या मसाल्याचा तर खूप सुवास छान येतो आणि ही जी तयार होणारी मिसळ असते ना, तुम्ही जर या पद्धतीने एकदा मिसळ तयार केली ना तर बाकीच्या सगळ्या पद्धती विसरून जाल. आणि या पद्धतीने ना अगदी झटपट एकाच कुकरमध्ये आपलं सगळं काम होतं. आता मस्त वाटण असं बघा तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. आता यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. तर यामध्ये सगळ्यात पहिले घालायची तर अर्धा चमचा हळद, त्यानंतर तुम्हाला कितपत मिसळ तिखट हवी आहे त्या अंदाजाने लाल तिखट घालून घ्यायचं आहे. त्यानंतर रंग सुरेख यावा म्हणून 1 चमचा काश्मीरी मिरचीचा लाल तिखट घातलेला आहे. आणि जर तुमच्याकडे कांदा लसूण मसाला असेल तर तो तुम्ही इथे 1 ते 2 चमचे घालू शकता. मी साधारण 2 चमचे ह्या कांदा लसूण मसाला इथे घातलेला आहे. आता इथे आपल्याला बाकीचे काहीही मसाले घालण्याची गरज नाही, पण तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर अर्धा चमचा गरम मसाला घातला तरीही चालेल. आता हे मसाले सुद्धा चांगले असे या वाटणाबरोबर मस्त परतून घेतले. आता आपल्याला जी मोड आणून घेतलेली मटकी आहे ती स्वच्छ धुवून यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि ही मटकीमध्ये ना लगेच पाणी न घालता काय करायचं तर या पद्धतीने ही चांगली अशी परतून घ्यायची. हे असं केल्यामुळे काय होतं तर आपली मटकीची ही जी मिसळ आहे ना ती अप्रतिम होते. मी ते फक्त मटकीच घेतलेली आहे, पण जर तुम्हाला मिश्र कडधान्य जरी घ्यायची असतील ना तरीही चालेल. आणि वाटणाबरोबर ही अशी चांगली मिनिटभर अशी परतून घ्यायची. गॅस मात्र अगदी लहान करायचा आणि आता झाकण ठेवायचं आणि मिनिट ते 2 मिनिटाची आपल्याला चांगली वाफ घ्यायची आहे. साधारण 1.5-2 मिनिटानंतर बघा कडेने ना हे असं त्याला तेल सुटायला लागलेलं आहे. त्यानंतर यामध्ये तुम्हाला मिसळीचा कट किती पातळ हवाय किंवा किती जास्त हवाय त्या अंदाजाने यामध्ये गरम पाणी घालायचं. गरम पाणी घातल्यानंतर बघा तर्री किती छान आलेली आहे. आत्ताच इतकी छान तर्री आली आहे. जस जसं हे उकळत जातं ना तस तसं आणखीन छान याला रंग येतो, तर्री सुद्धा छान येते आणि अगदी मस्त मिसळीला कट सुद्धा सुंदर येतो. आता हे असं पाणी घातलं की मग आपल्याला यामध्ये ना मीठ घालायचंय. आधी मीठ अजिबात घालायचं नाही, नाहीतर काय होतं मिठाचा अंदाज आपला चुकू शकतो. आपण किती प्रमाणात मिसळ बनवतोय हे आपलं एकदा ठरलं ना, म्हणजे आपण पाणी घातलं की मग यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचंय. बघा आत्ताच किती सुरेख असा रंग आलेला आहे. अशी झटपट ना कुकरमध्ये मिसळ होते आणि जर तुम्ही 8 ते 10 लोक असाल ना तर मात्र झटपट ही अशी मिसळ एकदा का बनवली ना की आपल्याला पुन्हा मग ती सर्व करायला सुद्धा खूप सोयीची पडते. म्हणून जर 10 ते 12 लोकांसाठी हे प्रमाण मी दाखवलेलं आहे. आता बघा याला उकळी आली की झाकण लावायचं आहे आणि फक्त आपल्याला मध्यम आचेवर एकच शिट्टी करून घ्यायची. एका शिट्टीमध्ये छान मिसळ आपली तयार होते. इथे आपण बटाट्याची भाजी तयार करतोय, त्याकरता मी इथे कढईमध्ये तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी आणि जिऱ्याची फोडणी केली, त्यामध्ये काही हिरव्या मिरच्यांचे तुकडे, पाव चमचा हिंग घालून घेतलेला आहे. फोडणीमध्येच हळद सुद्धा घालून घ्यायची. त्यानंतर एक छोट्या आकाराचा कांदा पातळ बारीक चिरून तो घातलेला आहे. काही कढीपत्त्याची पानं घालायची.
आणि ना हे एकदा चांगलं असं परतून घ्यायचं. कांदा आपल्याला थोडासा मऊसूत शिजेपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा पटकन शिजावा याकरता ना यामध्ये आत्ताच आपण मीठ घालून घेणार आहोत की जेणेकरून ना कांद्याला सुद्धा मीठ लागतं आणि सगळ्या बटाट्याच्या भाजीला एकसारखं मीठ लागतं. बरं, असं फोडणीमध्ये जेव्हा कोथिंबीर घालतो त्यावेळेस तिचा स्वाद आणखीन छान येतो आणि कोथिंबीर काळी पडत नाही, म्हणून थोडीशी फोडणीत कोथिंबीर सुद्धा घातली. त्यानंतर उकडून हे असे सालं काढून घेतलेले हे साधारण मध्यम आकाराचे 4 बटाटे यामध्ये असे कुस्करून घालायचे आहेत आणि एकदा चांगलं असं परतून घ्यायचं. काही ठिकाणी ना कांदे पोह्याचे जे पोहे असतात ते सुद्धा वापरले जातात. जर तुमच्याकडे ते वापरत असेल तर तसे पोहे करून घेतले तरीही चालेल. काही ठिकाणी फक्त बटाट्याची भाजीच. तर ही बटाट्याची भाजी आपली तयार झाली. बटाट्याची भाजी होईपर्यंत अगदी एका शिट्टीमध्येच आपली मिसळ सुद्धा 5 ते 10 मिनिटात बनवून तयार झाली आहे. बघा ना, काय मस्त रंग आलेला आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आपली ही चमचमीत झणझणीत अशी तर्रीदार मिसळ बनवून तयार झालेली आहे. कोणी येणार असेल किंवा 8 ते 10 लोकांसाठी जर कधी काहीतरी चमचमीत बनवण्याचा प्लॅन झाला तर तुम्ही ही अशी झटकेपट कुकरमध्ये मिसळ तयार करू शकता. तुम्हाला जर हा कट वेगळा करायचा, भाजी वेगळी करायची तर तसं केलं आणि मग नंतर सर्व केलं तरीही चालेल. आता ना ही बटाट्याची भाजी सगळ्यात प्रथम वाढायची, त्यानंतर यावर ही मिसळीची जी भाजी आहे ती घालून घ्यायची आणि मग नंतर मस्त असा हा तर्रीदार कट यावर घालून घ्यायचा आहे. बघा ना, काय मस्त असा हा झणझणीत आणि तर्रीदार कट दिसत आहे. त्यावर हे जे फरसाण असतं मिसळीचं ते घालून घ्यायचं, थोडासा बारीक चिरलेला कांदा आणि वरून थोडीशी कोथिंबीर. बघा ना, बघूनच तोंडाला पाणी सुटते. बरोबरीने हे कट दिला जातो, दह्याची वाटी दिली जाते, थोडंसं कांदा लिंबू दिला जातो आणि मग हे लादी पाव किंवा ब्रेड याबरोबर मिसळ सर्व केली जाते. आता जरा सुद्धा वाट न बघता मस्त असं लिंबू पिळायचं आणि छान असा या मिसळीवर ताव मारायचा. तुम्हाला ही आजची मिसळ कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. या कोजागिरीसाठी किंवा कधीही कोणी येणार असेल, झटकेपट काहीतरी चटपटीत बनवायचं असेल तर ही मिसळ नक्की बनवा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच छानशा रेसिपीसह. धन्यवाद.